पाहिल्यामुळे नक्की हे हप्ते करून कुणासाठी चालू आहे, काय टार्गेट दिले?
मी तुम्हाला सांगतो, काल मी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना भेटून पिंपरी चिंचवड शहरातील अनेक सर्वसामान्य नागरिक आमच्याकडे येतात आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तक्रारीची दखल घेत नाही, त्यांना तासन तास बसून ठेवलं जातं. अशा प्रकारचे अनेक प्रकार घडतात. त्या संदर्भात मी त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. खास करून काही पोलीस स्टेशनचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की त्या ठिकाणच्या असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावरती नाराजी प्रचंड त्या भागातील सर्वसामान्य गरीब नागरिकांची. राज्यामध्ये एक मोठ्या विश्वासानं राज्याच्या जनतेनं या सरकारला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. राज्यामध्ये देवेंद्रच्या नेतृत्वाखाली जे सरकार आहे, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा हे काम करतात आणि म्हणून सरकारला कुठंतरी बदनाम होऊ नये सरकार. आणि सत्तेतील मी जरी खासदार असलो तरी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका ही प्रशासनाने घेतली पाहिजे, पोलीस खात्याने घेतली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून मी काल पत्र देऊन याच्यावरती लक्ष वेधलेले आहे. पोलीस खात्यानं अशा प्रकारच्या कृत्याला खतपाणी न घालता सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी.
आपण शहरात आपण पाहिलं तर लोकप्रतिनिधी चे कार्यकर्ते असतील किंवा लोकप्रतिनिधींचा दबाव असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. पोलिसांवर तो दबाव मोठ्या प्रमाणात.
मी आपल्या माध्यमातून पोलीस खात्याला सांगतो की कुणी लोकप्रतिनिधी चुकीच्या पद्धतीने दबाव टाकत असेल, चुकीच्या पद्धतीने काम करून घेत असेल, त्याला खतपाणी घालू नये. एक स्वच्छ प्रशासनाचा कारभार आपल्या माध्यमातून ठेवावा. राज्यामध्ये एक सक्षम सरकार आलेलं आहे आणि सरकारची प्रतिमा अतिशय चांगल्या प्रकारची आहे आणि ती प्रतिमा डागाळण्याचं काम कुणी देखील लोकप्रतिनिधी केलं नाही पाहिजे, पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांनी केलं नाही पाहिजे किंवा सर्वसामान्य जो प्रशासनातला अधिकारी त्यांनी देखील केलं नाही पाहिजे. एकंदरच सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याची भूमिका ही प्रशासनाने घेतली पाहिजे.